गुड मॉर्निंग माझ्या सर्व मैत्रिणींना. गणपती बाप्पा मोरया. आज गणपतीचा दिवस आहे आणि सकाळी सकाळी काय करायचे म्हणून मी घेतले आलू. आलूची भाजी करायची होती. आज डेकोरेशन असल्यामुळे वेळ कमी होता आणि पटपट होणारी ही एक भाजी आहे, ही लवकरच होते. यासाठी मी जाड जाड असे आलू कापून घेतले. मला जाडच आवडतात. ते थोडे पाणी टाकून त्या पाण्यामध्ये मी आलू टाकून दिले आणि त्यानंतर मी कापले कांदा आणि टोमॅटो. लसण सोलून घेतला आणि ठेवली कढई. कढईत टाकलं तेल, त्यानंतर त्यात थोड्यामध्ये आलू टाकले. आपण ही भाजी थोडी वेगळ्या स्टाईलने करणार आहे आणि ही खूप छान लागते. तुम्ही पण या पद्धतीने आलूची भाजी बनवू शकता. अशी फ्राय करून घ्यायचे आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत मिरे, सोप घ्यायचे आहे, थोडे घ्यायचे आहे धणे. दुसऱ्या साईडला आपल्याला आलूला पण असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे झालेले आहे ते साईडला काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये घेऊयात आपण मेथीदाणे, मोहरी, थोडंसं जिरं घेऊयात आणि हे तमालपत्र घेऊयात. हे आपण त्याच कढईमध्ये तेल टाकून हे सगळं जे घेतलेलं आहे हे टाकून देऊयात आणि छान हे भाजून घेऊयात. त्यामध्ये टाकूयात आपण लसूण, कांदा आणि हा पण छानपैकी होऊ देऊयात. आणि मगाशी आपण जे धनेचं धने घेतले होते, सूप घेतली होती, याचा मिक्सर केलेलं होतं मसाला, तो भाजून घ्यायचा असा आणि कांद्यामध्ये तोच परतवून घ्यायचा. थोड्या वेळाने त्यामध्ये टाकायचे टोमॅटो आणि परतवून घ्यायचे. त्यामध्ये थोडं हळद टाकायची आहे, तिखट टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर गरम मसाला किंवा तुम्हाला जोही आवडत असेल तो मसाला टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. या पद्धतीने तुम्ही आलूची भाजी नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. थोड्या वेळानंतर हे असे मसाला मी थोडा भुरभुरला होता गरम मसाला आलूवरती, तर हे फ्राय केलेले आलू आहेत हे त्यामध्ये ॲड करून टाकायचे आणि हे मिक्स करून मग तुम्हाला जर ड्राय आवडत असेल तर भाजी तुम्ही अशी ड्राय पण खाऊ शकता किंवा पाणी टाकायचं असेल तर तुम्ही पातळ भाजी याची बनवू शकता. खूप छान होती ही भाजी, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. ही अशी मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. थोड्या वेळाने दोन तीन उकळ्या आल्यानंतर मी त्यावर मस्तपैकी अशी हिरवीगार कोथिंबीर भुरभुरली आहे आणि आपली ही आलूची भाजी झटपट आणि खूप टेस्टी अशी तयार आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला नक्की सांगा. दुसरीकडे आपण गणपतीचे डेकोरेशनसाठी विठ्ठलाचे डेकोरेशन करणार आहोत. कार्डबोर्ड वगैरे तुमच्याकडे असेल तर असं शेप देऊन कट करून घ्या आणि ब्लॅक कलरचा असा सेंचुरी पेपर घेऊन हा पण त्यावर चिपकवून द्या. या पद्धतीने तुम्ही करू शकता.
गणपतीसाठी आपण पूजेचे भांडे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, सगळे गणपतीचे जे पूजेचे भांडे होते ते स्वच्छ मग असे धुवून घेतले. गणपतीचे आगमन असल्यामुळे मी इथे पाटावरती हे आसन ठेवलं आणि इथे बघा मी कट करून हा विठ्ठल असा इथे कार्डबोर्डनी कट करून लावला आहे. ह्या मार्केटमध्ये ज्या भेटणाऱ्या ह्या ज्या जे सामान आहे हे मी असं लावून घेतलं. ही डेकोरेशनची पद्धत फार सोपी आहे, तुम्हीही बनवू शकता, छानही वाटते. तर ह्या पद्धतीने मी माझं डेकोरेशन केलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम साधं आणि सिंपल आहे.